नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. श्री जुगाईदेवी माध्यमिक विद्यालयाच्या वतीने दसरा महोत्सव साजरा. श्री जुगाईदेवी माध्यमिक विद्यालय, पळसाळी, तालुका राधानगरी या शाळेमध्ये कोल्हापूर शाही दसरा महोत्सव 2024 मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थिनी वेगवेगळ्या पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झालेत. मुलींनी नऊवारी साडी, सावित्रीबाईच्या राजमाता जिजाऊ, शेतकरी महिला, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर यांची वेशभूषा परिधान केली होती. तसेच मुलांनी शिवरायांचे मावळे, दादा कोंडके, भटजी तसेच पंढरीच्या वारकऱ्यांची वेशभूषा प्रदान केली होती. धनगर वेशभूषा तसेच कोल्हापूर फेटे बांधून विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. त्यावेळी मुलामुलींनी गरबा खेळाचा आनंद घेतला. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक जयसिंग पोवार, अध्यक्ष सूरज पाटील, कार्याध्यक्ष शेखर पाटील व सर्व शिक्षक प्रभाकर धामणे सर, पांडुरंग चौगले सर, उत्तम तिबले सर व शिक्षकेतर युवराज जिनगरे, पंडित जाधव, श्रीमती मेघा पवार, शिक्षकवृंद व कर्मचारी सहभागी.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.